जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाच्या वतीनं दिनांक एक ऑक्टोबरपासून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद Washim यांच्या असंवैधानिक कार्यशैली तसेच अपमानास्पद वागणूक आणि इतर कारणाकरता जिल्ह्यातील सर्व चौतीस संघटना यांनी सामूहिक रजा आंदोलन सुरू केलं होतं. आज आंदोलनाचा तिसरा दिवस होता. या आंदोलनाला संभाजी ब्रिगेड अमरावती विभागीय अध्यक्ष गजानन भोयर आणि जिल्हाध्यक्ष अनिल सुर्वे यांनी भेट देऊन जाहीर समर्थन केलं. आंदोलनाच्या दरम्यान दुपारी एक वाजता MAHARASHTRA राज्याचे प्रधान सचिव एकनाथजी डवले यांनी Washimच्या सर्किट हाऊसवर चर्चेसाठी निमंत्रण दिलं. त्यावरून जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाच्या वतीनं प्रमुख शिष्टमंडळ विजय धुमाळे, आत्माराम नवघरे, अरुण इंगळे, विजय मनवर, रासू इंगळे, निलेश कानडे, नाना तुर्के, अमोल कापसे, दत्तराव इढोळे, विनोद घुगे, शत्रुघ्न गवळी, स्वाती वानखेडे आदींनी एकनाथ डवले यांना भेटून चर्चा केली. चर्चेमध्ये निवेदनानुसार मुद्देनिहाय चर्चा झाली. सदर निवेदनाची नोंद घेऊन निवेदनानुसार मागण्या मान्य केल्या आणि कामांमध्ये सर्व बाबींची सुधारणा होईल असं मान्य झाल्यावर सर्व संघटनांनी चर्चा करून तीन ऑक्टोबरला तिसऱ्या दिवशी सामूहिक रजा आंदोलन पुढील आदेशापर्यंत तूर्त स्थगित केलं असल्याची माहिती कर्मचारी संघटनेनं दिली आहे. त्यानंतर भविष्यात कोणत्याही प्रकारचा अन्याय अत्याचार झाल्यास संविधानाच्या अधीन राहून आंदोलन करण्याचा हक्क अबाधित ठेवून परत आंदोलन करण्यात येईल असं संघटनेतर्फे सांगून तात्पुरत्या स्वरूपात सामूहिक रजा आंदोलन स्थगित करण्यात येत असल्याची माहिती यावेळी कर्मचारी संघटनेनं दिली आहे.
तारखेपासून कर्मचारी महासंघाच्या वतीने या ठिकाणी जे आंदोलन सुरू करण्यात आलं होतं, सदर आंदोलन आज माननीय एकनाथजी डवले साहेब यांनी यशस्वी मध्यस्थी करून आमच्या सर्व मागण्या मान्य करून आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या बदलीचं सुद्धा आश्वासन देऊन या ठिकाणी हे आंदोलन आमच्या सर्व मागण्या मान्य झाल्यामुळे आम्ही या ठिकाणी तात्पुरतं स्थगित करत आहोत आणि ह्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करत आहोत. मी सर्व संघटनांचे या ठिकाणी या निमित्तानं आभार व्यक्त करतो आणि अशीच कर्मचारी एकजूट कायम राहावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
कर्मचारी महासंघाच्या वतीनं Washim जिल्ह्यातील
पंतप्रधान Washim जिल्ह्यामध्ये येत असल्यामुळे आणि हा व्हिडिओ हा ऑब्झर्वेशन मध्ये असल्यामुळे ही दखल वरिष्ठापर्यंत गेली आणि माननीय सीओ साहेबांच्या मागे मागे इथला सर्वसामान्य माणूस उभा आहे, म्हणून ही बदली सीओ साहेबांची झाली नाही याचा.
माननीय सीओ वैभव वाघमारे यांच्या विरोधात, त्यांच्या असंवैधानिक कामाच्या विरोधात आंदोलन छेडण्यात आलं होतं.
आणि याच पद्धतीने जेव्हा जेव्हा एखादा प्रामाणिक अधिकारी आपल्या सर्वसामान्यांच्या हितासाठी काम करेल, हिताचा निर्णय घेईल, त्या अधिकाऱ्याच्यासाठी आपल्याला इथून पुढे तेव्हा तेव्हा सुद्धा आपल्याला त्यांच्या पाठीमागे राहावं लागेल.
सामूहिक रजेवर आंदोलन छेडण्यात आलं होतं. ते पंचवीस तारखेपासून तर आज तीन तारखेपर्यंत हे आंदोलन यशस्वीरित्या या ठिकाणी सुरू होतं. आज आपल्या MAHARASHTRA राज्याचे प्रधान सचिव एकनाथ डवले साहेब यांच्याशी सकारात्मक चर्चा होऊन या चर्चेमध्ये आमच्या ज्या मूळ रास्त मागण्या होत्या त्या त्यांनी मान्य केल्या आणि सीओची बदली करण्याचं आश्वासित करून पुढील आपण हे आंदोलन मागं घ्यावं म्हणून त्यांनी विनंती केली.
आज सीओ साहेबांची बदली झाली नाही, हा या इथल्या सर्वसामान्य जनतेचा NEWS सपोर्टच्या माध्यमातून उभा केलेल्या सर्वांचा या ठिकाणी विजय आहे. आणि
त्यांच्या विनंतीला मान देऊन आज हे आंदोलन आम्ही यशस्वीरित्या मागं घेतलेलं आहे. आणि याही उपर असंच जर असंवैधानिक काम या जिल्ह्यामध्ये जर सुरू राहिलं तर पुन्हा आम्ही या आंदोलनाचा हत्यार उपसू. जय हिंद.
प्रतिनिधी विनोद तायडे, N T V news Marathi, Washim.